काही अर्हत्व प्राप्त केलेलं नव्हतं. हे खरं आहे. रात्री बोलताना बाबासाहेबांच्या बद्दल जे काही ऐकिवात आहे, आपण तर एवढंच समजतो, सहा डिसेंबरला बाबासाहेबांनी शरीर सोडलं, ज्या ज्या काही घटना घडल्या त्यांच्या जीवनात, पण सहा डिसेंबरला ते गतप्राण झाले, दिवंगत झाले. हे तर खरं आहे. मेल्यानंतर होतं काय, होतं काय नेमकं? बाबासाहेबांचा पुनर्जन्म झाला असेल काय? मी मेलो तरी माझा काही पुनर्जन्म होणार नाही. पुनर्भव आणि पुनर्जन्म म्हणजे मी जसा आता या जीवनात जसा माझा चेहरा मोहरा आहे तसा माझा पुन्हा भव पुन्हा जन्म होणार नाही. माझं मरण आल्यानंतर माझा मृतदेह जाळला जाईल, तुमचा सगळ्यांचाच जाळला जाईल किंवा गाळला जाईल. हे शरीर ज्या अग्निवायू जल आणि पृथ्वी धातूंनी बनलेलं आहे ते ह्या वेगवेगळ्या धातूंमध्ये सगळं विलिनीकरण होत जाईल. बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथामध्ये बाबासाहेबांनी थोडं चुणूक सोडव सोडवणूक म्हणजे हे मन आणि शरीर यातला परस्पर संबंध काय आहे त्याची सोडवणूक करण्याचा प्रयत्न करतात. कसं की जर पुनर्जन्म आहे काय याचं उत्तर होय असं आहे. कुणाचा, कशाचा? बाबासाहेबांनी एक उकल करण्याचा प्रयत्न केला की शरीर मृतवत झाल्यानंतर जेव्हा दहनविधी केला जातो, गाळलं जातं, दफन केलं जातं, तर या शरीर जे अग्निवायू जल आणि पृथ्वी धातूंनी जे बनलेलं आहे त्या वेगवेगळ्या धातू वेगवेगळ्या धातूंमध्ये विलिनीकरण होतं. बाबासाहेब असं आर्ग्युमेंट करतात की या शरीराला, ज्या शरीराच्या या अग्निवायू जल आणि पृथ्वी धातू आहेत त्या एकदा वेगवेगळ्या स्पेसमध्ये वेगवेगळ्या धातूंमध्ये जेव्हा विलिनीकरण झालं त्याच पुन्हा धातू एकत्र येतील आणि पुन्हा नवा जन्म होऊ शकतो. त्या धातूंना एकत्र कोण आणणार आहे? आपण जी सजीव असो, निर्जीव असो, दगड असो, वृक्ष असो, सजीव असो, निर्जीव असो, हे जे जे निसर्गातलं जे जे उत्पन्न झालेलं आहे एक दिवस हे नष्ट होणार आहे. कारण हा प्रकृतीचा निसर्गाचा तो नियम आहे. हे शरीर आपल्या मनाद्वारे ज्याची घडवणूक केली गेली, हे मन, त्यामुळे ही अग्नी वायू जल आणि पृथ्वी धातूंची जी ऊर्जा आहे ना, आता ही इलेक्ट्रिकची ऊर्जा, इलेक्ट्रिक कशी होते माहिती आहे ना? पाण्यापासून कशी निर्माण केली जाते. अर्थात हा व्हायरस नाही आहे का? पहा ना, आता करंट लागतो फक्त. पण त्याची उपयोगिता मनुष्य जीवनामध्ये ज्याची ज्याची उपयोगिता आहे, मनुष्य जीवनाला ज्याची आवश्यकता आहे, त्या अग्नि, वायू, जल आणि पृथ्वी धातूंच्या अणुरेणूंच्या प्रपंचांनी वेगवेगळ्या मशीन्स निर्माण करतात, उपकरण निर्माण केले जातात. आणि हे स्थूल स्थूल वस्तू, त्या स्थूल वस्तूचं सूक्ष्म सूक्ष्म त्याचे तुकडे तुकडे करून विभकण, विघटन, विभाजन, संश्लेषण, विश्लेषण करून त्या वस्तूतलं रहस्य जाणलं जातं. विज्ञानाकडे सायन्स ज्यावेळेला आपण शिकतो, पाणी पाणी कशी, पाण्याची निर्मिती कशी होते, कोण निर्माण करतं? काय इथे ईश्वर येऊन बसला मशीन चक्की चालवायला? प्रयोगशाळेत वैज्ञानिकांनी प्रयोग केला, म्हणजे एवढ्या एवढ्या प्रमाणात हायड्रोजनचं, एवढ्या एवढ्या प्रमाणात ऑक्सिजनचं, एच टू ओ, हायड्रोजनचा एवढा एवढ्या प्रमाणात, ऑक्सिजनचं एवढ्या एवढ्या प्रमाणात, या दोन्ही प्रमाणात एवढं मिश्रण झालं तर पाणी निर्माण होतं. हे तर शिकलो आपण. त्यामुळे जे काही अग्नी, वायू, जल आणि पृथ्वी धातूचं हे वातावरणाचं जेवढं क्षेत्र आहे हे निर्जीव आहे, ऊर्जा आहे, पण ज्याला जीव म्हणतो ना, ज्याला जीव म्हणतो आपण, ज्याला प्राण म्हणतो, चित्त, मन, हे मन या आपल्या शरीरात आहे, जीवितेंद्रिय. आपण तर आपण जिवंत असल्याचा पुरावा काय आहे? आपल्या शरीरात मन आहे, जिवंत आहोत. याचा पहिला पुरावा म्हणजे हा श्वास येतो आहे आणि जातो आहे. हा जिवंत असल्याचा पुरावा आहे की नाही? श्वास बंद झाला तर, श्वास जर बंद झाला मरण नाही का? शेवटचा श्वास गेला की झाला मृत्यू. म्हणजे या श्वासाबरोबर काहीतरी आहे. श्वास काय वायूच आहे की नाही? तो वायू येतो जातो. म्हणजे जरी आपल्या डोळ्यांनी हा वायू दिसत नसला तरी त्याचं अस्तित्व आहे की नाही? त्यामुळे हे शरीर आहे, हे स्थूल शरीर आहे, आपल्या डोळ्याला दिसतं, पण वायू धातू दिसतो का? एखादी अगरबत्ती पेटवली ना, त्याचा धूर निघताना बरोबर दिसतो. हा असा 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 कार्बन निघतो.
पण वायू धातूचं अस्तित्व आहे की नाही? त्यामुळे अग्नी, वायू, जल आणि पृथ्वी धातूंचं अस्तित्व आहे. एवढ्या एवढ्या प्रमाणात हा मनुष्य देह घडवण्यासाठी भाकर बनवतो, पोळी बनवतो, एखादी वस्तू बनवतो, खाद्यपदार्थ बनवतो, तर वेगवेगळ्या पदार्थांचं मिश्रण करून कसं तयार करतो मनुष्य आहे, आपल्या बुद्धीचा वापर करतो. पण भगवंतांनी केवळ बुद्धीचा वापर नाही केला, कारण बुद्धीला एक सीमारेषा असते. बुद्धीने काही गोष्टी समजावून घेतल्या जाऊ शकतात. हा जो बुद्ध्यांक आहे ना, तो बुद्ध्यांक मोजण्याचं हे तंत्र उपकरण आपल्याकडे आलेलं आहे. कशाच्या आधारावर कशाच्या आधारावर मोजलं जातं? अर्थात मनाचे जे चित्त चैतसिक, या घडीला कोणतं चित्त निर्माण झालेलं आहे कसं ओळखणार? असं काही यंत्र आपल्याकडे नाही आहे. पण भगवान बुद्धाकडे परचित्त ज्ञानी होते ते, म्हणजे आपल्या मनात काय कोणत्या विषयासंबंधी चिंतन मनन सुरू आहे ते ओळखायचे. हा मनाचा अभ्यास आहे. तर आपल्याजवळ मन आहे का? तो ऐकणारं मन, पाहणारं मन, सुंगणारं मन, स्पर्श त्यांची जाणीव होणारं मन, चिंतन मनन करणारं मन, याचं अस्तित्व दिसतं आपल्याला. जिवंत पण आता बोलतो, पाहतो, ऐकतो, हे बाहेर बाहेरचं मन. पण हे अंतर म्हणजे अंतर्मनाचे चार स्कंद आहेत ना, वेदना स्कंद हा अनुभवन करणारा, संज्ञा ओळख करून मूल्यांकन करणारा, संखारा प्रतिक्रिया करून राग द्वेष मोहाच्या गाठी बांधणारा आणि विज्ञान जाणण्याचं काम करणारा, हे मनाचे चारही घटक आहेत, चारही स्कंद आहेत. एकदा विज्ञान हा मनाचा काम करायला लागला, आता मी बोलतोय मी बोलतोय हे सगळं बोलणं बुद्धीच्या स्तरावरच, तुमचं ऐकणंही बुद्धीच्या स्तरावरच. पण तुम्ही बसून असताना थोडं दुखणं बिखणं भरलं तर थोडंसं मांडी तरी बदलता ना. म्हणजे हा जो दुःखद वेदना असते, आपल्याला वाटतं आतापर्यंत बसून आहो म्हणून दुखलंय, पण वेदना हा मनाचा स्कंद आहे. वेदयती इति वेदं, रात्री सूत्रपठणात ऐकलं ना, वेदयती इति वेदनं म्हणजे अनुभवन करणारा मनाचा स्कंद म्हणजे वेदना स्कंद. वेदना म्हणजे दुःख या अर्थानं वापरला जातो अलीकडे समजला, पण वेदना म्हणजे दुःख नाही, वेदना म्हणजे अनुभवन करणारा मनाचा स्कंद. म्हणून सेन्सेशन, संवेदना, समजण्यासाठी संवेदना ती प्रिय असते, अप्रिय असते, सुखद असते, दुःखद असते, अदुखद असुखद असते. पण या शारीरिक वेदना झाल्या, शरीरामध्ये सुखद वेदना, दुःखद वेदना, अदुखद असुखद वेदना असतात.
चैतसिक या सौमनस्य आणि दौर्मनस्य वेदना असतात. भगवंताची जी डॉक्टरीन आहे, जी अनुसंधानाची दृष्टी आहे, या अंतर्मनाला जसं पकडलं, हे अंतर्मनातले चारचे चारही खंड पकडले. कसे पकडायचे? तर तुम्ही सगळ्यांनी शिबिरं केली आहेत का नाना? आनापानसती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. सो सतो अस्य सती, रात्री वाचलंय, म्हणजे आपोआप आपल्या स्वभावाने जसा हा बाहेरनं आत येतोय, आतनं बाहेर जातोय, एकेका श्वासाचं आपण जेव्हा निरीक्षण करतो, कधी डावी नाकपुडी बंद, कधी उजवी नाकपुडी बंद, कधी डाव्यात कधी उजव्यात, किंवा दोन्ही नाकपुड्यातनं एकाच वेळेला जाणं येणं करणारा तो श्वास असतो. प्रतिक्षण तो श्वास वेगवेगळा असतो. एक श्वास आला आणि गेला, कितीही किंमत मोजली तरी त्याला विकत घेता येत नाही. सारं जग विकून टाकलं तरी तो गेलेला श्वास पुन्हा विकत घेता येत नाही. गेला, अनित्य आहे, बदललाय, म्हणजे तो उत्पन्न झाला नष्ट झाला. जे काही उत्पन्न होतं क्षणाक्षणाला क्षणाक्षणाला हे चित्त बदलत असतं, मन बदलत असतं. हे आता आपण ऐकत आहोत ना, मी काहीतरी सांगत आहोत, तुम्ही काहीतरी ऐकत आहात, तुमचं ऐकणारं चित्त, माझं सांगणारं चित्त, काही धर्मचर्चा आहे, धर्माच्या गोष्टी आहेत, धर्माच्या स्कंदांचा अभ्यास आहे. त्यामुळे मूळ भगवंताची जी डॉक्टरीन आहे, अनुसंधानाची जी दृष्टी आहे, वेदना वेदना पच्चय्या तन्हा, हे आपण जे दुःखाची निर्मिती होते असं म्हणतो, ती दुःखाची निर्मिती करण्याला कारणीभूत कोण आहे? त्याचं असली कारण भगवंतानी शोधलं. कोण आहे? तृष्णा. या तृष्णांची उत्पत्ती होणं म्हणजे दुःखाची उत्पत्ती होणं होय. या तृष्णांचा नायनाट करणं म्हणजे दुःखाची निर्जरा होणं होय, दुःखातून सुटका करून घेणं होय. या दोन गोष्टी भगवंतानी कुठून कशा आत्मसात केल्या, कशा आत्मसात केल्या. त्यामुळे अंतर्मन जसं पकडलं, हे नैसर्गिक आलंबन आहे ना. प्रतिक्षण हा श्वास येतो जातो, पण ज्या वेळेला एखादी व्यक्ती खूप शांत स्वभावाची झालेली आहे, उदाहरणार्थ समजण्यासाठी, ज्यावेळेला आपला श्वास एकदम सूक्ष्म होतो की नाही, तर आपण खूप शांत राहतो. समजत आहे? जेव्हा केव्हा आपला श्वास एकदम सूक्ष्म होतो ना, खूप सूक्ष्म होतो, तेव्हा शांत होतो माणूस. म्हणून याला शमथ भावनेचा अभ्यास म्हटलं जातं. शमथ, शांत.
हे चित्त चंचल चपळ चित्त, या चित्तामध्ये राग, द्वेष, मोह, अहंकार, दुर्भावनेने भरलेलं मन आहे, मलिन झालेलं मन आहे. राग, रंजित, द्वेष, दूषित, मोह मुडीत करून आपण काम करतो कायावाच्या मनाने. म्हणजे हे एवढा मोठा हा साठा भरलेला आहे मनामध्ये, तो वेळोवेळी असा वरती वरती येतो आणि तो आपल्या शरीरावर उतरतो, मनात निर्माण होतो, तो वाणीवर इथून बांबोळे सुटतात किंवा मग हातापायीवर प्रकरण येतं. हे लहानशी मुलगी होती ना आता, तरी हिला कानाखाली देते ती. बघा, म्हणजे आई कितीही जन्म दिला असला पण ते मुलं ज्यावेळेला बदमाशा करतात तर आई कानाखाली ठेवूनच देते, जवळ घेईल नंतर, पण राग आला तर सुट्टी करणार ती एक झापड मारून टाकते. असं एक तरी बाळ आहे का की आईच्या हातचा नाही मार खाल्ला म्हणून? खाल्ला की नाही तुम्ही सगळ्यांनी? तो येतो. म्हणजे संगोपन करण्याची ही जी पद्धती आहे बालकांचं, भगवान बुद्धांनी हे जाणलं की माणूस जन्म घेतोच कसा, माणसाचा स्वभाव बनवला कुणी? मनाने बनवला. आणि हे कोणतं मन उत्पन्न झाल्यानंतर कसा स्वभावाची ती व्यक्ती होते. त्यामुळे जन्म घेता घेतानाच काही साठा संग्रह घेऊन आपण बँक बॅलन्स घेऊनच आपण जन्माला येतो, हे आपल्याला माहिती राहत नाही. अनेक वस्तूंचा, गोष्टींचा संग्रह घेऊनच आपण जन्माला होतो. आपल्याला याचं भान नसतं, जाण नसतं, कारण मनाचं संशोधन करणारं कुठलंही उपकरण विज्ञानाकडे नसल्यामुळे विज्ञानाचे सगळे सायकॅट्रिक केवळ